हाय फ्रेंड्स, आज आपण दम आलू ही रेसिपी पाहणार आहोत. चटपटीत आणि खाण्याला सगळ्यांना खूपच आवडेल अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी आणली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण रेसिपी पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली आहे. खूप स्वादिष्ट आणि चमचमीत अशी दम आलूची रेसिपी. त्यासाठी आपण छोटे छोटे बटाटे घेतले आहेत. अशा प्रकारे ह्या दिवसामध्ये मिळतात बघा. जुना बटाटा घ्यायचा म्हणजे त्याचं साल पटकन निघतं आणि शिजतो पण पटकन. अशा प्रकारे आपण बटाटे शिजवून घेणार आहोत. शिजवून घेऊन खूप सुंदर चव लागते मैत्रिणींनो. त्यानंतर आपण त्यासाठी मसाल्यासाठी दोन कांदे, लसूण, खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतला आहे. ते छान असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर आपण त्याची ग्रेव्ही बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण बटाटे उकडल्यानंतर त्याला असं फोकने त्याला होल पाडणार आहोत, म्हणजे ते असे छान तळले जातील आणि स्वाद पण छान लागेल. मसाले पूर्ण आतमध्ये बटाट्याच्या आतपर्यंत शिरतील. प्रथम आपण तेल टाकलं आहे. तेल टाकलं की त्यानंतर जिरे टाकलेत आणि जिरे टाकल्यानंतर जे बट उकडलेले बटाटे आहेत त्याला आपण फोकने होल पाडले आहेत. ते आपण मंद गॅसवर छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर कमी तेलाचा वापर आणि कमी मसाल्यांचा वापर करून बनवली आहे रेसिपी. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवले. त्यासाठी आपण मसाले घेतलेत बघा, लवंग, मिरे, एक चक्री फूल घेतले, दालचिनी, तमालपत्र आणि तो मसाला घेतला आहे. हे बघा अशा प्रकारे आपण छान असे बघा किती छान परतले गेले आहेत. जास्त तेलाचा वापर पण मी केला नाही, पण खूप स्व चवीला खूप भन्नाट अशी रेसिपी होते बघा मैत्रिणींनो. करून बघा आणि कशी झाली ती मला केल्यानंतर सांगायला मेसेज करून अजिबात विसरायचं नाही. आपण सर्व जे तळून घेतलेत बटाटे ते पॅनमधून काढून घेणार आहोत. खूप सुंदर चवीला होते भाजी. त्यानंतर आपण मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की जो आपण गरम मसाला घेतला होता तो त्यामध्ये टाकणार आहोत. मंद गॅसवर तो छान असं परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. मोठा गॅस केला तर ते मसाले करपतात आणि स्वाद चांगला लागणार नाही. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं, कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याचं आणि टोमॅटोचं, ते छान असं आपण परतून घेणार आहोत.
व्हिडिओ मैत्रिणींनो कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कशी बनवली आहे ती रेसिपी लक्षात येईल. आणि आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवलं होतं. बघा किती छान असं तेल सुटलं आहे मसाल्याला. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायचं, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं न नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल. त्यानंतर आपण हिंग टाकत आहोत. हिंगाने स्वाद छान येतो आणि पचनासाठी पण हिंग चांगलं असतं. त्यानंतर आपण मसाले घेतले आहेत. माझा घरगुती काळा मसाला, लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि हळद टाकली आहे. त्यामुळं मी बा माझा जो घरगुती मसाला आहे तो खूप छान बनवलेला आहे, त्यामुळं मी बाकीच्या मसाल्यांचा वापर करत नाही. थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत, जळणार नाहीत. आणि आपण असं छान असं परतून घेणार आहोत. बघा किती सुंदर आणि इतका घमघमाट सुटला आहे ना मैत्रिणींनो, खरंच खूप सुंदर भाजी होते. त्यानंतर आपण पुन्हा दोन मिनटासाठी मसाले झाकून फ्राय करून घेतलेत. बघा किती छान तेल सुटलं आहे त्याला. त्यानंतर मी अर्धी वाटी माझ्या घरचं फ्रेश क्रीम होतं ते टाकलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही दह्याचा पण येथे वापर करू शकता. आणि ते टाकल्यानंतर पटकन आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं जी आपण साय टाकली आहे ती छान अशी मिक्स होईल आणि भाजीला खूप छान असा स्वाद येईल. बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. किती छान बघा रंग पण सुटला आहे आणि तवंग पण आला आहे खूप छान आणि वास तर खूप छान सगळीकडे सुटला आहे. एवढी सुंदर दमआलूची रेसिपी मैत्रिणींनो करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर तेल सुटलं आहे कढईने, अगदी खूप सुंदर, चवीला पण एकदम भन्नाट. बघा किती ते छान तेल सुटलं आहे. आपण जी फ्रेश क्रीम टाकलं होतं, साय टाकली होती, त्यामुळं छान असं त्याला तेल सुटलं आहे मसाल्याला आपल्या. त्यानंतर आपण जे बटाटे तळून घेतले होते ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. छान असे त्यामध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे जे मसाला आपण टाकलेला आहे तो छान बटाट्याच्या आतपर्यंत छान असा मुरेल आणि खूप छान चव लागेल. तुम्ही असंच पण ठेवू शकता, थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही.
मी नंतर पुन्हा दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे, म्हणजे खूप सुंदर स्वाद येईल दम आलूचा. हे बघा किती सुंदर झाली आहे. तुम्ही अशीच ठेवू शकता थोडंसं पाणी ओतून, पण आमच्याकडे जरा थोडासा रस्सा हवा असतो, त्यामुळं मी पाणी टाकणार आहे भाजीमध्ये. जास्त घट्ट भाजीचा वापर होत नाही आमच्याकडे. मी गरम पाण्याचा वापर येथे केला आहे. तुम्ही काय होतं, गरम पाण्याने भाजीला स्वाद पण छान येतो आणि उकळी पण पटकन येते. तुम्ही जर थंड पाण्याचा वापर केला ना तर थंड पाणी आणि गरम पाणी यामधला फरक तुम्ही भाजीची टेस्ट घेऊन मला सांगू शकता. खूप सुंदर चव लागते गरम पाणी कुठल्याही भाजीला टाकली तर. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपण दम दिला आहे. बघा किती सुंदर झाली आहे दम आलू ही रेसिपी. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. एवढी सुंदर झाली आहे दम आलूची रेसिपी. तर चला तर मैत्रिणींनो, मग पटापट पटापट लाईक करा, रेसिपी आवडली तर शेअर करा तुमच्या मित्र आणि मैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा.